नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर इडली पहा काय मस्त अशी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. तर ही इडली डाळ तांदळाची नसून आज आपण पोह्यापासून मस्त अशी झटपट इडलीची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा थंडीच्या दिवसामध्ये बॅटर फर्मेंट होण्यासाठी बराच वेळ लागतो, पण आपल्याला इडली खायची इच्छा झाली तर आपण ही इडली केव्हाही मनात येईल तेव्हाही बनवून खाऊ शकतो. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही इडली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. इडली बनवण्यासाठी इथे मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटीभर पोहे घेतलेले आहे. रेग्युलरवाले जे आपले कांदा पोहेचे जे पोहे असतात ना तेच घेतलेले आहे. तर इथे तुम्ही जाड पातळ कुठलेही पोहे वापरले तरीही चालेल. आता हे जे पोहे आहे ना आपण छान मस्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बरीचशी घाण या पोह्यांना लागलेली असते, तर दोन पाण्याने आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे चोळून चोळून. तर पोहे इथे आपले स्वच्छ धुवून झालेले आहे. हे 5 मिनिटासाठी आपल्याला असेच साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्याच सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवासुद्धा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता आणि अर्धी वाटी दही किंवा ताक घेऊ शकता. तर हे दोन्हीही आपण समप्रमाणात घेतलेले आहे, रवा आणि ताक. आणि दही जर तुम्ही घेणार असाल तर थोडंसं आंबट असेल तर इडलीला छान अशी टेस्ट येते. तर इथे मी ताक वापरलेलं आहे. आता हे छान एकजीव करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे जे मिश्रण आहे ना हे भिजण्यासाठी साईडला ठेवायचे आहे. 5 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपले जे पोहे आहेत ते सुद्धा छान व्यवस्थित भिजले गेलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरला छान असे दळून घ्यायचे आहे पाणी टाकून. सुरुवातीला थोडेसे मोकळे करून घेऊया. मोकळे केल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया. मिक्सरमध्ये दळत असताना सुद्धा आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. दळत असताना थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त अशी स्मूथ आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला साधारणतः पाव वाटीच्या आसपास यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे आणि मस्त अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. दळतानासुद्धा पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर ह्या पद्धतीची आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता लगेचच आपण जे मिश्रण अगोदर तयार करून ठेवलेलं होतं त्यामध्ये घालून घेऊया. मिश्रणसुद्धा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये सर्व जी पोह्यांची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ना बरंचसं घट्ट असल्यामुळे आपल्याला यामध्ये अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मिश्रणामध्ये पाणी टाकण्यापूर्वी या आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात जास्त काही साहित्य आपल्याला लागत नाही. अगदी सोपी ही इडलीची रेसिपी आहे. जेव्हाही मनात येईल तेव्हा तुम्ही ही इडली बनवू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. साधारणतः पाव वाटीभर पाणी यामध्ये मी टाकणार आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ किंवा अगदी जास्त घट्ट ठेवायचं नाही, तर मीडियम घट्ट हे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता हे मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. तर या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, अगदी जास्त घट्टही वाटत नाही आणि पातळही नाही. मीडियम आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे, यापेक्षा घट्ट किंवा पातळ ठेवू नका. आता यामध्ये इनो किंवा सोडा घालण्यापूर्वी त्यापूर्वी आपल्याला काही तयारी करून घ्यायचं आहे. तर साईडला आपल्याला गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे आणि इडली पात्रालासुद्धा तेल लावायचं आहे, कारण आपण जेव्हा मिश्रणामध्ये इनो किंवा सोडा घालू तेव्हा ते मिश्रण खूप पटकन ॲक्टिव्ह होतं आणि तेवढ्याच पटकन ते डिॲक्टिव्ह होतं. तर त्यासाठी ही पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. तर ह्या सर्व मिश्रणामध्ये मी 1 चमचाभर म्हणजे साधारणतः 1 पॅकेट इनोचं घालणार आहे. इनोऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. आता हा इनो ॲक्टिव्ह करून घेऊया, थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि इनो ॲक्टिव्ह करून घेऊया. ही कृती थोडीशी फास्ट करायची आहे, कारण इनो टाकल्यामुळे हे जे मिश्रण आहे हे खूप पटकन ॲक्टिव्ह होतं आणि तेवढ्याच पटकन ते डिॲक्टिव्ह होतं. त्यामुळं थोडंसं फास्ट ही कृती आपल्याला करायची आहे. इनोसुद्धा मिश्रणामध्ये छान फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच इडली पात्रामध्ये आपल्याला इडल्या टाकून घ्यायच्या आहे. तर साधारणतः 3 ते 4 जणांसाठीच्या ह्या इडल्या आपण तयार करणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये 3 ते 4 जणांच्या इडल्या आरामात तयार होतात. तर सर्व मिश्रण मी व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. लगेचच आता वाफवण्यासाठी ठेवूया. तर इडली पात्रामध्ये मी पाणी अगोदरच गरम करून ठेवलेलं होतं. कुठलाही पदार्थ जेव्हा आपण वाफवतो त्यापूर्वी आपल्याला पाणी अगोदर उकळवून घ्यायचं आहे, तेव्हाच तो पदार्थ छान असा आतमध्येपर्यंत शिजलाही जातो आणि फुललाही जातो. तर आता पाणी मी उकळवून अगोदरच घेतलं होतं, त्यामध्ये इडलीचे पात्र ठेवून 10 ते 15 मिनिटासाठी हे आपण वाफवून घेऊया. तर 10 ते 15 मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे, वरतून पूर्ण ड्राय झालेली आहे, हातालासुद्धा चिकटत नाही, म्हणजे इडली छान शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे ही इडली थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ही इडली आपल्याला डिमोल्ड करायची आहे, म्हणजे काढून घ्यायची आहे. सुरुवातीला कडा मोकळ्या करून घेऊया. अतिशय मस्त अशा ह्या इडल्या तयार होतात. अगदी चवीलासुद्धा जशी आपण तांदूळ आणि डाळ भिजवून इडली बनवतो अगदी तशीच, उलट त्यापेक्षाही भारी ही इडली लागते. तर इडली पहा काय मस्त अशी जाळीदार आणि सॉफ्ट पांढरी शुभ्रसुद्धा तयार झालेली आहे. तर सर्व इडली आता मी काढून घेणार आहे. अतिशय साधी आणि सोपी इन्स्टंट इडलीची रेसिपी आहे, तर घरी जरूर ट्राय करून पहा. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही ही आरामात बनवू शकता. बऱ्याचदा नाश्त्याला नेहमीचे तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आला असेल आणि तुम्ही डाळ तांदूळ भिजवायला विसरला असेल तर इन्स्टंट इडली ही नक्की ट्राय करून पहा. अतिशय भारी लागते, अगदी तोंडात टाकताच विरघळते, इतकी मऊ आणि लुसलुशीत हे इडली तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही इडलीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका.
आता रेसिपी
बघत बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.